ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पूर्वेतील नवीन गोविंदवाडी रस्त्यावर पाण्याच्या टाकीतील घाण पाणी आणि रोड लगतच्या तुंबलेल्या गटारीतील घाण पाणी रस्त्यावर वाहत असल्यानं नागरिक आणि विद्यार्थी त्रस्त झाले असून लवकरात लवकर या ठिकाणी तोडगा काढत नागरिकांची होणाऱ्या त्रासातून मुक्तता करण्याची मागणी kalyan डोंबिवली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे ब्लॉक अध्यक्ष शकील खान यांनी केडीएमसी आयुक्तांकडे पत्राद्वारे केली आहे. प्रभाग क्रमांक 45 मधील श्रीकृष्ण नगर येथील टेकडीवर असलेल्या पाण्याच्या टाकीचे आणि कधीही सफाई न झालेले न्यू गोविंदवाडी रोड लगतच्या गटारीचे घाण पाणी गटार तुंबल्यानं रस्त्यावर वाहत आहे. याच ठिकाणी सर्वोदय हिंदी माध्यमिक विद्यालय आणि sunrise pre primary English school अशा दोन शाळा आहेत. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, तेथील स्थानिक रहिवाशांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना याचा नेहमीच त्रास होतोय. तसेच यामुळे येथील राहणाऱ्या लोकांच्या आणि शाळेत बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. तसेच वारंवार रस्ता दुरुस्ती केल्यानंतरही वाहणाऱ्या गटारीच्या पाण्यामुळे नेहमीच रस्त्यात खड्डे पडतात. त्यामुळे वाहन चालकांना देखील त्रास होतोय आणि याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार तक्रारी देऊन सुद्धा आतापर्यंत काम झालेलं नाहीये. तरी स्थानिक रहिवासी, शालेय विद्यार्थी आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांच्या आरोग्याचा व सुरक्षिततेचा विचार लक्षात घेऊन लवकरात लवकर रोड लगत असलेले गटार साफ करून कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा. येत्या 10 ते 15 दिवसात हे काम पूर्ण न झाल्यास स्थानिक रहिवासी आणि शालेय विद्यार्थ्यांच्या पालकांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी, असा इशारा शकील खान यांनी केडीएमसी प्रशासनाला दिलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.